स्वागत आहे आमच्या MPSC 1506 या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 28 जुलै. आज आपण पाहणार आहोत 28 जुलैचे चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकताच कोणत्या राज्य सरकारने एक नवा देवदासी कायदा प्रस्तावित केला आहे? ऑप्शन क्रमांक 1 बिहार, 2 कर्नाटक, 3 तामिळनाडू, 4 राजस्थान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्नाटक. कर्नाटक या राज्य सरकारने एक नवा देवदासी कायदा प्रस्थापित केला आहे. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या राज्य सरकारने हुक्का बारवर प्रतिबंध लावले आहे? ऑप्शन क्रमांक 1 बिहार, 2 कर्नाटक, 3 तामिळनाडू, 4 राजस्थान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्नाटक. कर्नाटक या राज्य सरकारने हुक्का बारवर प्रतिबंध लावले आहेत. प्रश्न क्रमांक 3, नुकताच 11वा मालबार नदी महोत्सवचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ, 2 कर्नाटक, 3 तामिळनाडू, 4 महाराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 केरळ. नुकतेच केरळ या ठिकाणी 11वा मालबार नदी महोत्सवचे आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 4, नुकताच कोठे 36वा इंटरनॅशनल बायोलॉजी ऑलिम्पियाड आयोजित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 श्रीलंका, 2 रशिया, 3 इंडोनेशिया, 4 फिलिपिन्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 फिलिपिन्स. नुकताच फिलिपिन्स येथे 36वा इंटरनॅशनल बायोलॉजी ऑलिम्पियाड आयोजित केला आहे. प्रश्न क्रमांक 5, नुकताच रशिया या देशाचा नौसेना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 26 जुलै, 2 27 जुलै, 3 28 जुलै, 4 25 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 27 जुलै. 27 जुलै रोजी रशिया या देशाचा नौसेना दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 6, भारत आणि कोणत्या देशासोबत इंद्र 2025 हा नौसेना अभ्यास पार पडला आहे? ऑप्शन क्रमांक 1 मालदीव, 2 श्रीलंका, 3 रशिया, 4 बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 रशिया. भारत आणि रशिया या दोन देशांदरम्यान इंद्र 2025 हा नौसेना अभ्यास पार पडला आहे. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या राज्यामध्ये 2027मध्ये 39वे राष्ट्रीय खेळाचे आयोजन होणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 मेघालय, 2 ओडिसा, 3 झारखंड, 4 पश्चिम बंगाल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मेघालय. मेघालय या राज्यामध्ये 2027मध्ये 39वे राष्ट्रीय खेळाचे आयोजन होणार आहे. प्रश्न क्रमांक 8, नुकतेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सफाई कर्मचाऱ्यांसाठी नवीन आयोग तयार करण्याची घोषणा केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 उत्तर प्रदेश, 2 केरळ, 3 बिहार, 4 अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बिहार. बिहार या राज्य सरकारने बिहार या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सफाई कर्मचाऱ्यांसाठी नवीन आयोग तयार करण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, RPFचे नवीन महानिर्देशक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 सोनाली मिश्रा, 2 नितीन गुप्ता, 3 अभिजित शेठ, 4 हेमंत रुपाली. ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सोनाली मिश्रा. RPFचे नवीन महानिर्देशक म्हणून सोनाली मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 10, नुकताच कोणी पेन अनुवाद पुरस्कार जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक 1 निखिल सिंगल, 2 गीतांजली श्री, 3 राजेश उन्नी, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गीतांजली श्री. गीतांजली श्री यांनी नुकताच पेन अनुवाद पुरस्कार जिंकला आहे. प्रश्न क्रमांक 11, नुकताच कोणत्या दिवशी कारगिल विजय दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 24 जुलै, 2 25 जुलै, 3 26 जुलै, 4 27 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 26 जुलै. 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 12, पशुधन शेतीला अधिकृतपणे शेतीचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र, 2 पंजाब, 3 हरियाणा, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य पशुधन शेतीला अधिकृतपणे शेतीचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक 13, नुकत्याच कोणत्या दिवशी जागतिक लोकसंख्या दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 14 जुलै, 2 15 जुलै, 3 6 जुलै, 4 11 जुलै. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 11 जुलै. 11 जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 14, भारतातील पहिला 50 किलोवॅटचा भूऔष्णिक वीज प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 मेघालय, 2 मणिपूर, 3 अरुणाचल प्रदेश, 4 त्रिपुरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशामध्ये भारतातील पहिला 50 किलोवॅटचा भूऔष्णिक वीज प्रकल्प उभारला जाणार आहे. प्रश्न क्रमांक 15, नुकतेच राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक लोकसभेत कोणी मांडले? ऑप्शन क्रमांक 1 नरेंद्र मोदी, 2 अमित शहा, 3 अनुराग ठाकूर, 4 मनसुख मांडवी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मनसुख मांडवी. मनसुख मांडवी यांनी नुकतेच राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक लोकसभेमध्ये मांडले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.